आपण बघतो की सध्या वातावरणात बदल होत आहेत आणि अरबी समुद्राच्या दक्षिण टोकाला मोठं वातावरण बनण्याची आता शक्यता आहे. या ठिकाणी एक डिप्रेशन बनेल. त्याचबरोबर याही भागात मोठं वातावरण आहे, हेही आता बंगालच्या उपसागरात सरकत आहे आणि याही ठिकाणी एक डिप्रेशन किंवा वादळी परिस्थिती निर्माण होऊ शकते. सुरुवातीला हे वादळ जर विशाखापट्टणम जवळ तयार झालं तर असं महाराष्ट्रावरून ते अरबी समुद्रात जाईल असं वाटत होतं, परंतु थोडं बदलत्या वातावरणानुसार ते थोडं खालून जाण्याची शक्यता आहे आणि असं झाल्यास महाराष्ट्रातील उत्तरेकडील जे काही त्याचं प्रमाण आहे पावसाचं ते कमी होणार आहे. त्यामुळं पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा आणि दक्षिण कोकणात याचा परिणाम अधिक होण्याची प्राथमिक शक्यता आहे. हवामान हे सातत्याने बदल होत असतो, त्यामुळे ह्या अपडेट आपण दररोज देत असतो. मान्सूनच्या परतीच्या प्रवासाची शेवटची डेडलाईन मी तुम्हाला सांगून ठेवतो, कारण या ठिकाणी आपल्याला स्पष्टपणे दिलेले आहे पंधरा ऑक्टोबर ही नैऋत्य मान्सूनची डेडलाईन असते आणि त्या डेडलाईनपर्यंत मान्सून महाराष्ट्रात आणि भारतात राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे डेडलाईनला मान्सून नैऋत्य संपला असं हवामान खात्याकडून जाहीर केलं जाईल आणि सोळा तारखेपासून ईशान्य मान्सून सुरू झाला असं देखील हवामान खात्याकडून सुरू सूचित केलं जाऊ शकतं. त्यामुळे सर्वांनी लक्षात घ्या की सध्या अनेक युट्यूबर्स सोळा तारखेनंतर खूप महाराष्ट्रात पाऊस होणार आहे, नद्या नाल्यांना पूर येणार आहेत, अतिवृष्टी होणार आहे अशी भीतीदायक अंदाज दिले जात आहेत. या अंदाजाकडे पूर्ण दुर्लक्ष करा, कारण अशा पद्धतीचा काही पाऊस होणार नाहीये. पाऊस हा एकवीस बावीस तारखेनंतर आकार घेणार आहे, तोपर्यंतचा पाऊस हा सामान्य आहे, ठराविक ठिकाणी होईल. तो कुठे होईल या व्हिडिओत आपण बघणार आहोत. आपण या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचं वातावरण हे केवळ आंध्र प्रदेशच्या काही भागामध्ये आणि थोडं दक्षिणेला तेलंगणाच्या पण बघतो, छत्तीसगडच्या बघतो, म्हणजे केवळ या ठिकाणी आपल्याला थोडं पावसाळी वातावरण दिसतंय. केरळ आणि तामिळनाडूमध्ये थोडं पावसाळी वातावरण आहे. बाकी नवीन क्षेत्र हे अरबी समुद्राच्या दक्षिणेला तयार होते, मात्र भारतातला बहुतांश पाऊस या भागातून उघडला आहे. त्यामुळे मान्सूनच्या परतीच्या प्रवासाला तांत्रिक कोणतीही अडचण नाही. त्यामुळे तरी देखील हवामान खात्याकडून पंधरा ऑक्टोबरलाच मान्सून गेल्याचं जाहीर केलं जाऊ शकतंय असं दिसतंय. मात्र सोळा तारखेपासून विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात पावसाचा अंदाज सुरू होतोय. जे एफ एस मॉडेलने तरी मराठवाडा, विदर्भ, मध्य महाराष्ट्र, कोकण असं वातावरण दाखवलं आहे. हे वातावरण अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस असं दाखवलेलं आहे. पंधरा तारखेपासूनच महाराष्ट्राच्या काही भागात पावसाला सुरुवात होईल. यामध्ये गडचिरोली, चंद्रपूर, थोडंफार नांदेड, बीड, परभणी, खास करून दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा, लातूर, धाराशिवमध्ये विरळ पाऊस, थोडं सिंधुदुर्ग, रत्नागिरीमध्ये प्रमाण जास्त असण्याची शक्यता आहे.
सोळा तारखेला किरकोळ पावसाळी वातावरण महाराष्ट्रात बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, अहिल्यानगर दक्षिणमध्ये असण्याची शक्यता आहे. सतरा तारखेला या पावसाचा जोर तसा कमी होतोय. अठरालाही पावसाचं वातावरण कमी आहे. एकोणीसला थोडंफार ढगाळ वातावरण महाराष्ट्रात असेल. वीस तारखेलाही थोडंफार ढगाळ वातावरण थोडं नाशिक जिल्ह्यात असणार आहे. आपल्याला मी सांगितलेलं आहे एकवीस तारखेपर्यंत जे पावसाळी वातावरण तयार होणार आहे तो किरकोळ स्वरूपाचा असणार आहे. त्यामध्ये फार प्रभाव नाहीये, फार नदी नाले एक होतील, फार महापूर येतील असं काही होणार नाही. विरळ स्वरूपात तुरळक ठिकाणी पाऊस होणार आहे. जरी आपली पिकं काढणी चालू असेल तरी घाबरून जायची गरज नाही. त्यासाठी ताडपत्री जवळ ठेवा. काढलेल्या पिकांना झाकून ठेवता आलं पाहिजे, कारण शिडकाव्याच्या स्वरूपातला हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस काही भागात होऊ शकतो. एखाद दुसऱ्या ठिकाणी म्हणजे मी सांगितलंय की रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगली, कोल्हापूर, सातारा, सोलापूर, लातूर, दक्षिण बीड या भागात थोडं पावसाचं वातावरण होणार आहे. त्यामुळे या ठिकाणी थोडी सतर्कता आवश्यक आहे.